नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. swabhiman या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, पल्लवी ही पाणी घेण्यासाठी किचनमध्ये आलेली असते आणि त्याच वेळेला तिचं लक्ष लॅपटॉपकडे जातं. मनातल्या मनात ती विचार करत असते, असा लॅपटॉप सुरू ठेवून कोण गेलं असेल. पल्लवी आता लॅपटॉप जवळ जाते आणि ते पाहणारच असतो. तेवढ्यातच तिथे विनायक येतो आणि पल्लवीला न समजण्याच्या आतच तो लॅपटॉप आता स्वतःकडे घेतो आणि म्हणत असतो, हा माझा लॅपटॉप आहे. पल्लवी म्हणत असते, नाही हो, मी पाणी प्यायला आले ना त्यावेळेला मला हा लॅपटॉप ओपन दिसला, त्यामुळे म्हणलं हा सुरू आहे, बंद करून ठेवावा. विनायक आता घाबरलेला असतो आणि तो म्हणत असतो, माझं काम सुरू आहे म्हणूनच मी इथे लॅपटॉप ठेवला होता. पल्लवी म्हणत असते, हो ठीक आहे, पण खूप उशीर झालेला आहे, तुम्हाला झोपायचं नाही का? विनायक म्हणत असतो, मला अजून झोपायला उशीर आहे, तू झोपायला जा आता, गुड नाईट म्हणतो आणि पल्लवी तिथून निघून जाते. दुसऱ्या दिवशी शंतनू हा कॉलेजला जाण्यासाठी आवरत असतो. तो आता आदिती मॅडम आणि त्याचा फोटो पाहतो. त्याला लहानपणीचे सगळे क्षण हे आठवत असतात. तेव्हा तो फोटो पाहतो आणि खूप रडू लागतो आणि म्हणत असतो, काहीतरी मिस होतंय, मी एवढे दिवस असं राहायला नको होतं, कारण पल्लवीच्या बाबतीत जे घडलं ते माझ्या बाबतीतही घडू शकतंय, असा राग मनामध्ये धरायला नको, असा आदिती मॅडम बद्दल तो विचार करत असतो. तेवढ्यातच प्रभाकर सर तेथे येतात आणि शंतनूला म्हणत असतात, काय झालं, काय झालं आहे ते स्पष्टपणे बोलून टाक. आता दोघेही एकमेकांना घट्ट मिठी मारतात. प्रभाकर सर म्हणत असतात, माझ्या आयुष्यामध्ये खूप मोठ्या चुका झाल्या आहेत आणि त्याचा फटका बायकोला बसला आहे, कारण तिने खूप काही भोगलं आहे. 18 वर्ष आम्ही एकमेकांपासून दूर होतो. मी तिची बाजू कधीच समजून घेतली नाही, मी फक्त तिला दुःखच दिलेलं आहे. मी तिची बाजू तेव्हा समजून घेतली असती ना तर अशी वेळ माझ्यावरती आलीच नसती. प्रभाकर सर आता रडून शंतनूला म्हणत असतात, 18 वर्ष झाली मी तिच्या पाठीशी कधीच खंबीरपणे उभा राहिलो नाही, पण ती बिचारीनं असं कधीच केलं नाही. माझा वाढदिवस असो आणखी काही, ती कायम माझ्यासोबतच राहिली. मी कायम तिलाच दोष देत राहिलो आणि मुलगा म्हणून तुझ्यावरची माया तिची कधीच आटली नाही. तिचा एकच मोठेपणा आहे, तिने सगळं काही विसरून आपल्यावरती विश्वास ठेवला. तिला कुटुंब पाहिजे होतं, पण कुटुंबाने तिला खूप दूर सारलं. तिला सगळ्यांबद्दलच खूप माया होती, पण तिचं कोणीही ऐकून घेतलं नाही, कायम तिला एकटंच पाडलं. आदिती मॅडम बद्दल बोलत असताना दोघांच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेवढ्यातच आता तिथे पल्लवी आलेली असते. पल्लवी दोघांचंही बोलणं ऐकत असते. प्रभाकर सर हे समजावून सांगत असतात. प्रभाकर सर म्हणत असतात, तू नेहमी म्हणायचास त्या बाईने मला वाऱ्यावरती सोडलं. आता पल्लवी पुढे येते आणि म्हणते, शंतनू तुमच्यापासून त्यांना दूर जायचं नव्हतं, पण तुमच्यापासून त्यांना दूर केलं गेलं. तुम्ही त्यांना समजून घ्या. तुम्ही एकाच अर्थाने विचार करताय पण गोष्टींमध्ये खूप फरक असतो. त्या या घरात राहायला आल्या आहेत ना, त्या फक्त तुमच्यामुळेच राहायला आलेल्या आहेत. प्रभाकर सर आता मॅडमनी जे काही केलं ते सगळं सांगत असतात आणि त्यांची बाजू समजावून सांगत असतात. प्रभाकर सर आता शांतनूलाच माफी मागायला सांगतात. अरे त्यासाठी धाडस लागतं धाडस, आणि तेच धाडस तुझ्यामध्ये नाहीये. आपल्या मुलाशिवाय आपल्या नवऱ्याशिवाय एक बाई 18 वर्ष कशी राहू शकते? तुला समजणार नाही. तू फक्त स्वतःबद्दल बोलायचा. तुझी आई 18 वर्ष झाले तुला वाऱ्यावरती सोडून गेलेली आहे. तुझं तिनं संगोपन केलेलं नाही, पण या पाठीमागे खूप कारणं आहेत. त्या बाईने असं केलं, त्या बाईने असं केलं असं तू सारखा म्हणायचास. शंतनू म्हणत असतो, बाबा तुम्ही तोंडातला शब्द तोंडामध्येच ठेवा, ती बाई ती बाई असं सारखं म्हणू नका, ती माझी आई आहे. हे ऐकल्यानंतर प्रभाकर सर आणि पल्लवी एकदम शांत होऊन जातात. शांतनू खूप इकडे रडत असतो आणि सगळ्या चुका झालेल्या तो सांगत असतो. शांतनू आता म्हणत असतो, पल्लवी तिला इकडे घेऊन आली, मी तिला कधी आई म्हणलो नाही, मी तिच्याकडे दुर्लक्ष केलं, पण माझ्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे, पण मला आई म्हणून तिला स्वीकारायचं आहे आणि मला तिची माफी मागायची आहे. पल्लवीने ते मला दाखवून दिलेलं आहे असं म्हणून तो खूप रडत असतो आणि पल्लवीला घट्ट मिठी मारतो. प्रभाकर सरांना सुद्धा अश्रू इथे अनावर झालेले असतात आणि तेही खूप रडू लागतात. शांतनूला स्वतःची चूक समजली. इथे प्रभाकर सर आणि पल्लवीलाही खूप आनंद झालेला असतो. पल्लवी आता शंतनूपासून बाजूला होते आणि म्हणत असते, तुम्ही तुमच्या निर्णयावरती ठाम आहात ना? शंतनू म्हणत असतो, हो, आजपर्यंत मी खूप चुक्या केल्या आहेत आणि त्या चुकांची मला आता माफी मागायची आहे. मला मुलगा म्हणून तिला प्रेम द्यायचं आहे आणि तिच्यासाठी खूप काही करायचं आहे. म्हणून शांतनू हा पल्लवीला सर्व काही सांगू लागतो. प्रभाकर सरांना आता समजलेलं आहे की शांतनूला त्याची चूक समजलेली आहे आणि 18 वर्षांचा वनवास आता संपलेला आहे. पण कशी माफी मागू मलाच कळत नाही, शुभ कार्यामध्ये उशीर कशाला असं प्रभाकर सर म्हणत असतात. उद्या तिचा वाढदिवस आहे, तिला असं गिफ्ट देना तिच्यासाठी ते खूप महत्वाचं आहे. शांतनू, तू तिचा एकुलता एक मुलगा आहेस, तूच तिच्यासाठी खूप महत्वाचा आहेस. बाळा, तू तिचं सगळं सर्वस्व आहेस. या जगासमोर आई म्हणून तू तिला नाकारलं होतंस, तसंच आता आई म्हणून तू या सगळ्या जगासमोर तिला स्वीकार असं म्हणून प्रभाकर सर आता शांतनूला सगळं काही सांगत असतात. उद्या तू तिला सरप्राईज दे, घरातील सगळ्यांसमोर सांग की ही माझी आई आहे. हे सगळं इंटेन्शन सुपर्णामुळे झालेलं असतं. सुपर्णानेच हे सगळं मनामध्ये बिंबवलेलं आहे. आता सगळं काही ठीक होईल. त्यावर पल्लवी म्हणत असते, ही खूप छान कल्पना आहे, उद्या आपण आईंना खूप छान सरप्राईजही देऊ. प्रभाकर सर आता शांतनूला मिठी मारत म्हणत असतात, चिरंजीव, मला तर तुमचा अभिमान वाटतो. पल्लवी आता शांतनूच्या हातावर हात ठेवते आणि म्हणत असते, मला पण तुमचा खूप अभिमान वाटतो. आता शांतनू आणि सगळेच खुश झालेले असतात. शांतनू आता हा कॉलेजमध्ये आलेला असतो आणि बबनला म्हणत असतो, तुला जे काल डिटेल्स दिले होते ते दिले का तू परत? बबन म्हणत असतो, हे काय मी फाईलच घेऊन आलेलो आहे. बबन आता फाईल देतो आणि शांतनू सगळी बिलं चेक करतो. शांतनूला 5 लाख रुपयांचा हिशोब लागतच नसतो. शांतनू आता खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तो पुन्हा लॅपटॉपमध्ये चेक करत असतो, तरी सुद्धा 5 लाखांचा डिफरन्स येतच असतो. त्यावरती बबन सांगत असतो, हे सगळं विनायक सरांनी माझ्याकडे दिलेलं आहे, मगच हा काही सगळा हिशोब केलेला आहे. शंतनू म्हणत असतो, मग विनायक दादाकडून एवढी मोठी चूक कशी काय होऊ शकते? असं म्हणून तो आता विनायककडे जातो आणि त्याला आत येऊ का असं विचारतो. आता विनायक म्हणत असतो, अहो शांतनू सर, तुम्ही माझी परमिशन अशी कशी काय मागू शकता? हे सगळं तुमचंच आहे, या आतमध्ये. आता शांतनू आतमध्ये येतो. विनायकला आता तो फाईल दाखवतो आणि म्हणत असतो, तुम्ही हे बिल चेक केलं होतं, मग 5 लाख रुपयांचा डिफरन्स कसं काय येतोय? विनायक म्हणत असतो, एक्सेल शीटमध्ये काहीतरी गडबड झाली असेल आणि मी 2 बिलं ऍड करायचोच राहिलो. शांतनूला विनायक आता खोटं बोललेला असतो आणि मनातल्या मनात विचार करत असतो, शांतनू अकाउंटमध्ये एवढं लक्ष घालेल याची मला कल्पनाच नव्हती, मला काहीतरी करायलाच हवं. शांतनू म्हणत असतो, मग 5 लाख रुपयाचा डिफरन्स येत आहे ना, त्याची मग मला बिलं द्या. आता विनायकला इथे प्रश्न पडलेला असतो, याला 5 लाख रुपयांची बिलं कशी काय द्यायची, कारण हा घोळ तर मीच घातलेला आहे. आता शांतनू सारखे सारखे बिलं मागत असतो आणि बबनला म्हणत असतो, विनायक सरांनी बिल दिलं ना की लवकरात लवकर अकाउंट डिपार्टमेंटला जा आणि ती बिलं देऊन ये. आतापर्यंत असं कधीही घडलेलं नाही. विनायकला आता इथे प्रश्न पडलेला असतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, विनायक आता इकडे खूप चिडलेला असतो आणि म्हणत असतो, शांतनूने जर असं बारीक लक्ष घालायचं ठरवलं ना तर आपल्या प्रॉपर्टी काय सुई सुद्धा आपल्या हातामध्ये येणार नाही. त्यानंतर पल्लवी घरातल्या सगळ्यांना सांगत असते, उद्या आईंचा वाढदिवस आहे, उद्या शंतनू सरांना आई म्हणून त्यांना हाक मारायची आहे. शंतनू सरांना त्यांच्या गोष्टीचा पश्चाताप झालेला आहे. आता हे पल्लवीचं बोलणं ऐकून मोठे काका सुपर्णा यांना धक्का बसलेला असतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.